रजोनिवृत्ती प्रवास. रजोनिवृत्ती म्हणजेच मेनोपॉज, म्हणजेच मासिक पाळी थांबणं. आता खरं तर ही एक नैसर्गिक अशी घडणारी घटना आहे. शरीरात उत्पत्ती, स्थिती आणि लय असा नैसर्गिक घटनाक्रम असतो. स्त्रीची मासिक पाळी साधारण 12व्या वर्षी चालू होते. मधल्या सगळ्या कालावधीमध्ये ती नियमित येणे आणि योग्य वेळेमध्ये स्त्रीच्या वयाच्या साधारण 40 ते 55 वर्ष या कालावधीत ती बंद होणं ही एक नैसर्गिक घटना आहे. यामध्ये खरं तर अनेक प्रकारची लक्षणं दिसू लागतात. अनेक प्रकारचे त्रास स्त्रीला होऊ लागतात. हे त्रास शारीरिक व मानसिक असेही असतात. या वयोगटातील स्त्रियांना पाळीची अनियमितता, अंगावर कमी जाणं किंवा योग्य वेळी पाळी न येणं, काही वेळा 2-4 महिन्यांचा खंड पडणं आणि मग पाळी परत येणं असे प्रकार घडत असतात. साधारण एक वर्षभर पाळी आलीच नाही तर समजावं की मेनोपॉज आला आहे. पाळी जाण्याच्या अगोदर म्हणजे प्री मेनोपॉझल पिरियडमध्ये काही लक्षणं दिसू शकतात, त्याची आता आपण चर्चा करूया. रजोनिवृत्तीपूर्वी दिसणारी लक्षणं. रजोनिवृत्ती होताना किंवा झाल्यावर स्त्रियांमध्ये शारीरिक व मानसिक दोन्ही प्रकारचे बदल घडतात. रजोनिवृत्ती होताना हे बदल खूप मोठे भासत नाहीत. स्त्रीला ते जाणवतात, पण असं का होतंय हे समजत नाही. हे बदल निसर्गनिर्मित आहेत हे समजायला आणि माहीत व्हायला वेळ लागतो. हे बदल कोणकोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. आता शारीरिक लक्षणं. शारीरिक लक्षणांमध्ये हॉट फ्लॅशेस म्हणजे अंगातून गरम वाफा येणे, म्हणजे तसं जाणवणं हे एक लक्षण आहे. शारीरिक संबंध ठेवताना योनिमार्गात वेदना होणं, शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छाच कमी होणं किंवा नाहीशी होणं, अंगावर सूज येणं, कंबर, मान, गुडघे, सांधे झिजणे व दुखणे, छातीत धडधडणे, थकवा जाणवणं, पोट साफ न होणं, संपूर्ण शरीर तसंच योनिमार्गामध्ये कोरडेपणा जाणवत राहणं, अनियमित पाळी, थंडी भरून येणं, रात्री घाम फुटणं, झोपेच्या तक्रारी, वजनात वाढ, केसांच्या समस्या, हृदय व रक्तवाहिन्यांचे विकार, हाडं ठिसूळ होणं व फ्रॅक्चर होणं, मूत्रमार्गाचे विकार, डोकंदुखी, स्तनांचे विकार, झोप न येणं, डोके दुखणं, संपूर्ण अंग दुखणं, शरीरास जडत्व येणं, विसराळूपणा वाढणं, चक्कर येणं, घामास एक प्रकारची दुर्गंधी येणं इत्यादी विविध प्रकारची काहीशी विचित्र वाटणारी लक्षणं दिसायला सुरुवात होते. मानसिक लक्षणं.
मेनोपॉज होऊ घातलेला असेल किंवा त्या फेजमधनं ती स्त्री जात असेल तर तिचे सतत मूड बदलत राहतात, सतत चिडचिड होते, चिंताग्रस्त होते, उत्साह वाटत नाही, बेचैनी येणं, असुरक्षित वाटणं, अनामिक भीती वाटणं, अस्वस्थ वाटणं, बारीक सारीक कारणातनं हायपर होणं, संयम ढळणं आणि सतत उदास वाटणं इत्यादी मानसिक लक्षणं निर्माण होतात. स्त्रियांना या काळात आपल्या जवळच्या माणसांनी आपली काळजी घ्यावी असं खूप वाटत असतं आणि आपण खूप आजारी आहोत असंही वाटत असतं. रजोनिवृत्ती झालेल्या किंवा त्या मार्गावर असणाऱ्या स्त्रिया या स्वतःला खूप असुरक्षित समजत असतात. त्यांना एकटं वाटू लागतं. तसंच इतरांचं आपल्याकडे सारखं लक्ष वेधून घेण्याचं काम त्या करत असतात. त्यांना घरातील प्रत्येक व्यक्तीने, खास करून नवऱ्याने लक्ष देणं फार गरजेचं वाटतं. त्यामुळे हा विषय फक्त स्त्रियांना समजण्यासाठी नाही तर कुटुंबाने समजून घेण्याचा आहे. इतकंच नाही तर किशोरवयीन मुलामुलींना रजोनिवृत्तीची ही माहिती देणं फार आवश्यक आहे. म्हणजे घर, या घरातील माणसं त्या वयातल्या स्त्रीला दुःख देणार नाहीत, तिच्याकडे दुर्लक्ष करणार नाहीत. आम्ही दवाखान्यात अनेक स्त्रियांना तपासत असताना त्यांच्यामधले काही बदल प्रामुख्याने दिसून येतात. त्यांच्याशी बोलताना, त्यांची लक्षणं जाणून घेताना त्या गंभीर अवस्थेतून जात आहेत असंही लक्षात येतं. 50 वर्षाच्या पुढील ज्या स्त्रिया आहेत त्यांच्यात काही निराळी लक्षणंही जाणवतात बरं का. ती अशी असतात की त्यांची त्वचा रुक्ष होते, शरीराला एक प्रकारचा कोरडेपणा येतो आणि त्यामुळे त्यांच्या त्वचेवर ना सुरकुत्या पडायला सुरुवात होते. या सगळ्याचं मुख्य कारण रजोनिवृत्तीची सुरुवातीची पायरी आहे हेच आहे आणि हे त्यांच्या लक्षात येत नाही. आपल्याकडे अजूनसुद्धा समाजातील अनेक स्त्रिया अशा आहेत की ज्यांना रजोनिवृत्ती म्हणजे काय हेच नेमकं माहीत नाही. अनेक लक्षणं दिसून येतात. ही लक्षणं हार्मोन्समध्ये होणाऱ्या बदलांमुळेही होत असतात. या वयामध्ये थकवा येण्यामागे अनेक कारणं असू शकतात. कोणाला ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता असते, अनेकदा थायरॉईड, हार्मोन्स ही मासिक पाळीच्या वेळी वाढलेली असल्यामुळेही थकवा येतो. कोणाला धडधड जाणवते तर ती हृदयासंबंधी असू शकते. त्यामुळे या काळात होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक लक्षणांना दूर करण्यासाठी उत्तम प्रकारची चिकित्सा आयुर्वेदामध्ये नक्कीच आहे. त्यासाठी या त्रासामागील कारणांचा अभ्यास करून तो नेमका कशामुळे होतोय हे बारकाईने शोधावं लागतं.